ओपनचं मैदान आहे शिरंबेचं आणि या मैदानात कोणती कोणती बैल आले ते आपण लाईव्ह मध्ये पाहणार आहोत. चला तर मग गाड्या यायला सुरुवात झाली आता. फौजी गुड मॉर्निंग, लवकर आलाय.
गुड मॉर्निंग या.
ऐक, लाईव्ह सुरू आहे.
आलोय लवकर. नमस्कार.
काय म्हणताय, काय बाकी येणार आहे की नाही?
आलो. बक्या नाही अजून.
नाही का?
क्या मुंबईला.
मुंबईला फिक्स खबर आहे का काय?
Fix fix.
बरं कसं काय, बाकी येणार आहे का नाही?
बक्या नाही येणार, मुंबईला येणार.
नाही येणार होय. मुंबईला कडावलं.
कडाव.
बर, काय नाही, निवांत.
काय म्हणताय अजून? लय दिवस झालं गाठ भेट नाही आपली.
काय जरा कमी केलं जरा. काय बाकी मला वाटतंय बकासूरची काय जमली का शर्यत बिनजोडला?
बकासूरचा गुरु येणार आहे त्याच्यामुळे मी आलोय.
बर बर बर. सोन्या सोन्या आज दिसणार आहे आणि तब्बल 10 वर्षांनी जोडी दिसणार आहे आपल्याला.
सोन्या 50-50 खूप दिवसातून बाहेर. जोडी आणि बघायची लय दिवस झाली इच्छा आहे, लय दिवस झालं मी भेटलो नाही.
हा, बर बर.
खूप दिवसापूर्वी बघितलेलं. म्हणून आमच्या जवळ पण मैदान होतं, 10 किलोमीटर वरती, पण तिथं नाही गेलो मी.
हम्म.
सोन्यामुळे आलोय.
सोन्यामुळं खास. सोन्याचा वेगळा फॅन बेस आहे, म्हणजे एक म्हणतात ना, एक वेगळा ओर आहे त्याचा 100%.
आपण ज्याला देव मानतो त्याचा गुरु म्हणल्यानंतर काय
हा, मला वाटतंय बघा बाकीच्या दावणीला होता ना.
बक्याच दावणीला.
हा, हा. चालतंय, चला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
लाईव्ह मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आलाय बघा. सोन्यासाठी आपण उन्हात, ऊन नाही भाऊ, आता दुपारी ऊन असते. मुरुमचा सुंदर आलाय बघा. हो थांबा जरा, बैल दाखवू दे जरा. मित्रांनो, मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर पण आलाय बघा. काय लवकर आलायच? बर, लांब आहे. किती किलोमीटर पडले ते?
110 किलोमीटर.
110 किलोमीटर. आज कसं काय नियोजन आहे? चांगलंच नियोजन. मुरुमचा सुंदर आला मित्रांनो. काय राजाला आणले का काय? राजा पण आलाय MM नानांचा. मैदानावर यायचं आहे शिरंबेमधून साधारणतः बघा एक 2.5 किलोमीटर आहे गावापासून मैदान. कोरेगावापासून एक 6 किलोमीटर पडतंय बघ. स्टेज बांधलेला आहे बघा मस्त म्हणे.
आपलं सोन्या आणि सुंदर उर्फ बॉसला इथेच बांधणार आहेत आणि हरण्या पण येणार आहे आज. गारळेवाडीला गेलो नव्हतो भाऊ काल. बब्या आहे का खरसुंडीचा? नाही आला अजून. ऐक्या. काय म्हणते? नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
आखाडे.
आखाडी. कोणतं बैल आणलंय आज? कसं सोन्या आलाय मित्रांनो आखाडीकरांचा.
सोने.
आज कसं काय नियोजन असणार आहे काय पायर?
आहे गावचा बैल आहे.
देगावचं बैल आहे. बर.
सरदार म्हणून.
काय मैदान कुठली झाली त्याची कसं काय?
मैदान झाले की कुळक जायला फायनलला होता.
हा, तापट बैल आहे पण लय.
बरीच तापड तापड.
मित्रांनो, ह्यांनी आपल्याला सोडलं कोरेगावासनं. दादा, आज पायरा सरदार सोबत आहे. प्रथमच नियोजन झाले का कसं? पहिल्यांदा जोडी पळते का ही?
हो, पाहिलं.
पहिल्यांदा जोडी.
पहिल्यांदा जोडी पळते. बरं, ह्याची कुठे मैदान झाली काय आता? आता ह्याची?
त्याची का? ह्याची कुळक जायला बस गट फायनलला राहिलेला आहे.
बर.
देगावला राहिलेला आहे.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
शेतात मैदान आहे हो सर.
की जी भाऊ भेटलेले आहेत आपल्याला, देव बैलगाडी क्षेत्रासाठी अहोरात्र कष्ट घेतात असे आपले के जी भाऊ.
नमस्कार.
काय म्हणताय? Good morning.
Good morning.
काय कसं काय, काय घेतलं का नाही? कोण कोण आले?
नाही अजून बैल उतरावेत चालली.
बर, किती मैदान आहे तुमचं शेरंबेचं तरी?
ठीक आहे.
हा,
ही मागल्या वर्षी पण आलेलो आणि ह्या वर्षी तसं पहिल्यापासून पण येतोय बघा, याचो पहिल्या लहानपणी.
कसं वाटतं मैदान वगैरे? हा, बर बर.
जुनं मैदान आहे नाही.
आज मला वाटतं कडावलं पण अड्डा आहे, मोठा अड्डा आहे, बिनजोडचा अड्डा आहे.
हो.
मग आज सोने येणार आहे, काय सांगाल त्याबद्दल? काय आता उत्सुकता काय?
आज खरं सांगू का, हरण्या त्या भागातला दुसरा बकासूर त्याला म्हणलं जात.
कारण हा, 100%.
हरण्या, सोन्या आणि आपला सुंदर. आज सुवर्ण क्षण म्हणतात ना बैलगाडी क्षेत्रातला, तो आज बघायला भेटेल आपल्याला.
त्रिदेव आहे ते एकत्र येणार आहेत म्हणावं लागेल.
हा, त्रिमूर्ती
आणि हरण्याची क्रेज आपण पाहिलीच कर्नाटकमध्ये, काय सांगेल जरा थोडीशी? म्हणजे एक वेगळीच क्रेज आहे, भयान क्रेज आहे.
तिकडे एवढी क्रेज आहे त्या भागात, त्या बैलाची एवढी क्रेज आहे जेवढी आहे तर बकासूर सोबत फोटो काढायला गर्दी असते ना आणि व्हिडिओ कराय बैल दिसत नाही, एवढा मोठा बैल असून बैलाची शिंग दिसते, तितकी गर्दी असते तिथे.
ती फोटो काढायला पण भेटत नाही, ते जाऊ दे.
हा, नाही नाही भेटत.
आणि मित्रांनो, तिची शिंग एवढी जबरदस्त आहे, तुम्ही आज बघाल, समोर एखादा आला तर त्याला सुट्टी नाही.
हो, लय मोठ प्युअर म्हणतात का नाही खिलार, त्या भागातली बैल जातीने एक नंबर.
भयान शिंग, भयान शिंग, प्युअर खिलार.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अजून बैल आलेत बघा. नमस्कार, गाव कोणतं?
नमस्कार. सदाशिवनगर.
सदाशिवनगर. आज कुणाला आणले काय?
साहेब यांना पाहिलं.
कुठला आपला पुरंदवडे?
हा.
बर बर. मित्रांनो, पालवे साहेबांचा नंद्या पण आलाय बघा. अलीकडचं कुठलं आहे? हा साहेब आहे का? साहेब आणि नंद्या आले ते बघा. पालवे साहेबांचा नंद्या. अजून बैल आलेत काय? बैल तशी कमी प्रमाणात आलेत आता सध्या, येतील बैल थोड्या वेळातच. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. आमचं गाव पेठ नेरले.
बरं, आज कोणती बैल आणलेत काय?
आज मेंढा आणलाय.
मेंढा पेटनाक्याचं काय?
नेरले. हा.
बर बर. कसं मेंढ्याचं नियोजन कसं असणार आहे आज?
नेरल्या. नियोजन आज ते विसापूरचा गुरु आहे त्याच्याबरोबर.
बर बर. प्रथमच नियोजन झाले?
हो.
पहिल्यांदाच झाले. बर, कसं वाटते मैदान वगैरे काय?
चांगला आहे.
बर. आणि पारंपरिक मैदान आहे यात्रेचं, काय अपेक्षा आहे आज मेंढ्याकडनं?
हो, पारंपरिक आहे. काय अपेक्षा काय, गुलालात राहावा.
हा, मेंढ्याची कुठं मैदान झाले आता?
आता परवा वडगाव हवेली आपलं.
बर.
तिथे 5 नंबर
5 नंबर केलेलं वडगावला. आणि एक प्रकारे कुठून घेतलेलं वगैरे काय? कोणत्या खांदी पोहतो?
उजव्या खांदी
उजव्या खांदी पोहतो. बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बैल यायला सुरुवात झाली हळूहळू, पाहूयात आपण. सोने आणि सुंदरचा एका दिवस एक फेरा होऊ शकतो, अजून आपल्याला एक्झॅक्टली माहित नाही, पण बघूयात काय होते काय. साबण आहे ना, एक शिंगी साबण पण आला मित्रांनो. गाव कोणतं दादा? जेजुरीचं. तापट आहे एकदम, हा? तापट आहे एकदम बैल. आज कोणासोबत नियोजन असणार आहे? शेडनिके. अरे वा. मैब्या परवा पडलाय, त्यामुळं शक्यता जरा कमी वाटते, बघूयात काय होते. हे.
मथुर म्हणजे बिनजोडचा बादशाह आहे भाऊ. आणि मथुर बद्दल बोलायचं तेवढं कमी आहे, कारण ज्या ज्या वेळेस मालकाला खरं वाटतं मथुरनं गुलाल घ्यावा त्यावेळेस मथुर कधीच नाराज करत नाही. आणि म्हणजे ते बोलायचं तेवढं कमीच आहे मथुर संदर्भात. आम्ही निघालो बिनजोडला. ऋतुराज बलमा आहे का? बलमा नाही आला अजून, सर्जा पण नाही आला, रायफल पण नाही आली अजून. सर्जा माहित नाही येणार आहे की नाही, येऊ शकतो. बकासूर नाही आला आज, कडावला जाणार आहे बकासूर. दादा गुड मॉर्निंग. नाश्ता पाणी केलंस का नाही? करायचं आता अजून, आत्ताशी आलोय आता. गाजा पण नाही आला. यायला सुरुवात झाली बैल आता. इथं मंडप केलाय, एखाद्या दिवशी इथं बांधतील आता. सोने आणि सुंदर आल्यावर किंवा हरणे आल्यावर. नमस्कार. काय गाव कोणतं? शिरंबे गावचं मैदान. काय बैल वगैरे आणलीत का नाही काय?
बैल आहे ती मित्राची.
बर, काय कसं वाटतंय, झाली का तयारी? झाली पूर्ण?
तयार झाली.
पूर्ण रोलिंग वगैरे झालं ना व्यवस्थित? काय सांगशील बैलगाडी मालकांना तरी? सुरुवात झाली आता याला, लवकरात लवकर आली तर जरा लॉट पाडता येतील. हा चला. समाधान पाटील हाय दादा, नमस्कार. नंबर टिकर आलेले आहेत. नाव काय भाऊ याचं? कुठलं? पाडेगावचा निशाण आलाय मित्रांनो. याचं नाव काय? वीरा. गाव कोणतं?
मुंबई.
एक कंबे मुंबईचा वीरा आलाय बघा. पांगरीचा देवाबाई नाही आला अजून. गर्णिकीचा राजा आलाय, आलाय का दादा? नाही आला अजून गर्णिकीचा राजा. सोने पण नाही आला. सोने एक साधारणतः एक 10:30ला 11 पर्यंत येईल. पलीकडे पण बैल बांधलेत. Good morning. काय म्हणताय, काय चाललंय? लाईव्ह सुरू आहे व्यवस्थित. कॅमेरा समोर बोलत नाहीत काका मित्रांनो.
पलीकडे एक 2-3 बैल बांधलेत, कुठले आहेत बघूयात. लाईक करा की तेवढं लाईक करा जावं जरा, थोडंसं बरं वाटतं, जरा प्रोत्साहन येते एक काम करण्यासाठी. नियोजनाचा अल्फाबाई मुलं आणि आलेत का नाही अजून काय दिसले नाहीत. दारपुडीला पण मैदान आहे आज. आज मला वाटते 3 मैदान आहेत. एक अंगापूरचं पण आज आहे एका दिवस, हे एक कडावलं एक. नमस्कार, लाईव्ह सुरू आहे. गाव कोणतं? कोराळे. बैलांची नाव काय? ह्याचं नाव काय?
तो पायऱ्यातला बैल आहे आपल्या.
पण नाव काय त्याचं?
नाव आता मालकांनाच माहिती,
बर बर. हे हा तुमचं आहे का?
तो कृष्ण आहे बारामती.
कृष्ण, बारामतीचा कृष्ण आला मित्रांनो. एकत्र पळणार आहेत का आज दोघं?
तो एकत्र पळणार.
बर बर बर. काय उन्हाळ्यात
हा आता
नेट बीट सगळं सोबतच हा. हे जे कुठं मैदान झालेत कसं काय आत्ता पण काय इतिहास आहे काय?
बैल ह्यो मावळमध्ये असतो.
मावळमध्ये असतोय का बैल? म्हणजे तिकडे आपल्या 3 फेऱ्याचीच मैदान करतो का तिकडचीच?
दोन्ही करतो.
दोन्ही सेकंदावरती पण 4 बैलात पण पळतो.
चार बैलात पण
अरे वा, एक नंबर. सोन्या बॉस आज फेरा होईल मित्रांनो आज एका दिवस.
ओढून घ्या, ओढून घ्या, ओढून घ्या. दादा काटे खाली घे. कुठली?
नमस्कार पाहुण,
नमस्कार दाजी.
लाईव्ह सुरू आहे म्हटलं. गाव कोणते? हा, वाटर निंबाळकर.
वाटर निंबाळकर.
काय कसं काय, कोणती बैल आणलेत आज?
शाहीर.
शाहीर आणलाय. आज कसं काय नियोजन वगैरे काय असतं?
चांगलं आहे.
चांगलं नियोजन. आणि काय सांग मैदानाबद्दल काय सांगेल? किती मैदान आहे शिरंबीचं का पहिल्यांदा झालंय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा झालंय. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. शाहीर आलाय मित्रांनो वाठार निंबाळकरचं. जम्मूमध्ये बसून लाईव्ह बघताय. अरे वा, एक नंबर.
दादा उचलून जातो इथं.
वाटेगावचं बादल नाही आला अजून.
चला.
तर कॅमेऱ्यातला एक व्हिडिओ घेतो, कॅमेऱ्यातला व्हिडिओ घेऊन अपलोड करतो. चला.